तर बघा, आता बघा आपण घरी केक बनवतो, आईस्क्रीम बनवतो, लस्सी, बरेच काही स्वीट डिश आपण घरी बनवतो. त्यावर डेकोरेशनसाठी आपल्याला टुटी फ्रुटीची गरज असते आणि टुटी फ्रुटी अगदी कलरफुल जर टाकल्या तर आपले डिश पण अगदी छान दिसतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. आता ह्या जे टुटी फ्रुटी आहेत आपण मार्केटमधून विकत आणतो, पण ह्या विकत आणण्यापेक्षा आपण ह्याच टुटी फ्रुटी घरीसुद्धा बनवू शकतो. अगदी कलिंगडाच्या साल आपण खाऊन झाल्यानंतर जेव्हा टाकून देतो त्यापासून आज आपण टुटी फ्रुटी बनवणार आहोत. म्हणजेच कलिंगडाच्या सालीपासून आपण आज टुटी फ्रुटी बनवणार आहोत. चला तर मग आपल्या किचनमध्ये आपण लगेच सुरू करूयात. तर कशी करायची ती आज पाहूयात. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा बघा आपल्याला लागणार आहे कलिंगडाची साल. तर कलिंगड खाऊन झाल्यानंतर आपण त्यातला जो लाल भाग आहे तो गोड लागतो म्हणून आपण तो खातो. नंतर जो पांढरा भाग राहतो तर तो चवीला गोड लागत नाही किंवा चवदार लागत नाही, त्यामुळे आपण असंच टाकून देतो. आणि ही जी त्याची काळी पाट किंवा हिरवी जी पाट असते किंवा हिरवी जी साल असते तर ती पण असते, तर ती आपण काय करायची, ती काढून टाकायची. मग एक फोड घेऊन त्याची जी हिरवी साल असते ती काढून टाकायची सोलरने, आणि लाल भाग जो राहिलेला असेल थोडाफार तर तो सुद्धा आपण काढून टाकायचा आहे. म्हणजेच आपण अगदी पांढरा भाग घ्यायचा आहे, कडक भाग घ्यायचा आहे, मऊ भाग अजिबात घ्यायचा नाही. आणि त्याच्या अगदी छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. टुटी फ्रुटी कशी असते तशाच पद्धतीने अगदी छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. लाल भाग काढायचा आहे फोडीचा आणि हिरवा भाग काढून घ्यायचा. मधल्या अगदी पांढऱ्या भागाच्या अगदी छोट्या छोट्या आपण काप करून घेतलेले आहे. आता हे एकदा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, 2-3 पाण्याने, म्हणजे त्यात जर काही लाल आपलं जर गर राहिला असेल तो सुद्धा स्वच्छ धुवून जातो, हिरवा भाग राहिला असेल तोही निघून जातो. असं 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि आता मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 1-2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता ह्या ज्या आपण बारीक बारीक काप केलेल्या फोडी आहेत तर त्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्यात. तर आता मध्यम गॅसवरती पाणी उकळल्यानंतर ह्या फोडी पाण्यामध्ये टाकायच्यात. आता थोडंसं आपण एकदा मिक्स करून घ्यायच्यात पाण्यामध्ये आणि या फोडी ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगल्या शिजवून घ्यायच्यात. तर त्यावरती आपण झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनिट आपण मध्यम गॅसवरती या फोडी शिजवून घ्यायच्यात. तर बघा आता ह्या फोडी कशा शिजल्यात त्या बघूयात. जवळपास 6-7 मिनिट झालेले आहेत. तर बघा मस्त अशा ह्या फोडी शिजलेल्या आहेत, ट्रान्सपरंट झालेल्या आहेत त्या. तर आता आपण गॅस बंद करून ह्या फोडी काढून घेऊयात. तर एका चाळणीमध्ये आपण आता ह्या फोडी काढून घ्यायच्यात, म्हणजे यातलं पाणी सर्व काही निथळून जाईल आणि फोडी अशा थोड्याशा कोरड्या होतील. तर आता हे एका चाळणीत आपण काढून घेऊयात.
तर ह्या आता अगदी पाणी त्याचं पूर्णतः काढून टाकायचं या फोडींमधलं. तर बघा आता हे सगळे आपण पाणी याचं निथळून घेऊयात. आता काय करायचं आहे, आपण पुन्हा ती कढई गॅसवरती ठेवायची आणि आता आपण एकदा पाक करून घ्यायचा. तर आता एवढ्या फोडींसाठी जवळपास एका कलिंगडाचे हे साली आहेत, त्यामुळे तुम्ही त्या प्रमाणात तुम्ही करू शकता. तर 1 वाटी मी साखर घेतलेली आहे आणि 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता ही साखर पाण्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची, एकदा चांगलं उकळवून घ्यायचं आहे. आता सध्या आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळायची त्यामध्ये पाण्यामध्ये. अगदी 2-3 मिनिट चांगली उकळवून झाली की आता त्यामध्ये पुन्हा आपण आता या फोडी टाकायच्या. आता या फोडी आपण या साखरेच्या पाण्यामध्ये पुन्हा 7-8 मिनिट चांगल्या शिजवून घ्यायच्या. तर आता एकदा पाण्याला उकळी किंवा आपलं जर साखरेचं पाणी उकळलं की त्यामध्ये या फोडी टाकल्यानंतर आता हे आपण आता पुन्हा 7 ते 8 मिनिट जवळपास आपण ह्या फोडी शिजवून घ्यायच्यात. थोडंसं हलवून हलवून घ्यायच्यात, म्हणजे सगळीकडून त्याला पाक चांगला लागला पाहिजे. या फोडी थोड्याशा गोड झाल्या पाहिजेत. आता सगळीकडून बघा सारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे या पाकामध्ये त्या चांगल्या शिजवून घ्यायच्यात. तर बघा आता पाक अगदी थोडासा शिल्लक राहिलेला आहे आणि चांगल्या आता ह्या शिजलेल्या आहेत. आता मी पुन्हा नंतर गॅस बंद करते. आता आपल्याला 2 रंगामध्ये या टुटी फ्रुटी तयार करायच्या. तर तुमच्याकडे जर 2-3 काही कलर असतील तर तेवढे तुम्ही भाग करून घ्या त्याच्या. आपण 2 रंगात करतोय म्हटल्यानंतर 2 समान भाग केलेले आहेत. फोडी आणि साखरेचा पाक एकदम समान 2 भांड्यामध्ये 2 काढून घेतलेला आहे. पाकसुद्धा काढला आहे आणि फोडी पण काढलेली आहे. तर आता लाल आणि हिरवे रंग आहेत माझ्याकडे. तर आता 2 वेगवेगळे भांडे घेतले. तर आता पहिल्यांदा बघा आपण लाल रंगाची टुटी फ्रुटी करूयात. तर पहिल्या भांड्यामध्ये आपण लाल रंग टाकूयात आणि हिरवा पण टाकूयात. तर हिरवा रंग टाकते मी. तर अंदाज घेत आपल्याला डार्क कलर रंग आणायचा आहे टुटी फ्रुटीला म्हटल्यानंतर थोडासा पाव चमचा मी हिरवा रंग टाकलेला आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यात सगळं अंदाज घेत टाकायचं आहे, म्हणजे त्याचा रंगसुद्धा डार्क दिसला पाहिजे. आणि पाकामध्ये सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे.
आता दुसरा रंग आहे लाल रंग, तो पण त्यामध्ये टाकायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर 2 रंगाच्या आपल्या ह्या टुटी फ्रुटी तयार होतील. तुमच्याकडे जर 3-4 रंग जर असतील तर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही असे याचे 4 भाग करून तुम्ही 4 रंग त्यामध्ये मिक्स करू शकता. तर अशीच टुटी फ्रुटी मी तुम्हाला कच्च्या पपईची सुद्धा शेअर केलेली आहे. तुम्ही अजून बघितली नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ती बघू शकता. तीसुद्धा अशाच प्रकारे छान तयार होते. आता असंच 4 ते 5 तासासाठी आपण असंच थोडंसं हलवत राहायचं आहे यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सगळीकडून त्याला पाक लागला पाहिजे आणि रंगही लागला पाहिजे. आता हे जर आपल्याला व्यवस्थित असं आपल्याला टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये तुम्ही इसेन्ससुद्धा घालू शकता. आता हिरव्या टुटी फ्रुटीमध्ये पायनॅपल इसेन्स मी त्यामध्ये घातलेला आहे. आता आणि लाल टुटी फ्रुटीमध्ये तुम्ही रोज इसेन्स घाला किंवा स्ट्रॉबेरी इसेन्स घालू शकता. तुम्हाला जसं आवडत असेल तसे तुम्ही इसेन्स घालू शकता. म्हणजे छान अशी टेस्ट आणि सेंट पण येतो त्याला आणि छान पण चव लागते. तर हे सगळं मिक्स करायचं आहे आणि 4-5 तासासाठी असं हलवत राहून आपण मिक्स करत राहायचं आहे. तर बघा आता 4-5 तास झालेले आहेत, मस्त असं त्यामध्ये मिक्स झालेले आहेत बघा आणि रंगसुद्धा अगदी बदललेला आहे, छान डार्क हिरवा दिसतोय. आता आपण सुती कापडावरती चांगलं हे काढून घ्यायचं आहे आणि फॅनखाली चांगलं सुकवून घ्यायचं आहे. तर एक रात्रभर किंवा 2 दिवस सलग फॅनखाली अगदी कोरडं होईपर्यंत आपण हे सुकवून घ्यायचं आहे. तर आता जसं हिरवं मी व्यवस्थित असं हे पसरवून सुकवून घेते, तसंच लालसुद्धा टुटी फ्रुटी आपण सुती कापडावरती काढून हे अगदी छान असं पसरवून फॅनखाली सुकवून घ्यायचं. तर 2 प्रकारच्या आपल्या ह्या टुटी फ्रुटी तयार होतील सुकवून झाल्यानंतर. तर तुम्ही 2 दिवस जरी फॅनखाली सुकवून घेतले तरी अगदी कोरडी जर झाली व्यवस्थित तर ही बरेच दिवस टिकतेसुद्धा किंवा फ्रीजशिवायसुद्धा ही बाहेर छान अशी राहते. तर आता याची जी सिरप आपलं बाहेर राहिलेलं आहे, जर उरलेलं आहे, त्याचा तुम्ही उपयोग सरबतासाठी करू शकता. अगदी लिंबू सरबत जर तयार केलं तर त्यामध्ये आपण हे जर टाकलं तर छान असं सेंट पण मस्त येतो, वास पण छान येतो आणि टेस्ट पण आपली वाया जात नाही हे सिरप अजिबात. तर ते तुम्ही सरबताला वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपली ही टुटी फ्रुटी तयार झालेली आहे. अगदी कलिंगडाच्या आपण ज्या फोडी म्हणजे साल टाकून देतो त्यापासून आपण तयार केलेले आहेत. अगदी मस्त डार्क छान झालेले आहेत. आपण जर घरी आईस्क्रीम केलं, केक केला किंवा कोणतीही स्वीट डिशला आपण हे डेकोरेशनसाठी वापरू शकतो आणि घरच्या घरी तयार केलेली तर मजा औरच असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे टुटी फ्रुटीचा घरच्या घरी आपण वाया गेलेल्या सालीपासून तयार केलेला टुटी फ्रुटीचा. तर तो आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. म्हणजेच असं नोटिफिकेशन येऊन तुम्हाला पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.